तर आपण यापूर्वी स्वन, स्वनिम, स्वनांतर हे शिकलो. त्याच्यानंतर आपण रूप, रूपीम, रूपिकांतर शिकलो. त्याच्यानंतर आपण पदीम विचार शिकलो. आज आपण नवीन विषय सुरू करणार आहोत, नवीन घटक सुरू करणार आहोत. त्या घटकाचं नाव आहे वाक्य विचार. हे काल आपण संदेशन या विषयाला थोडासा हात घातला होता की ये हृदयचे ते हृदय किंवा या व्यक्तीजवळील भावभावना समोरच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवायच्यात तर त्याला माध्यम कोणतं, तर ते ज्या माध्यमातून पोहोचवलं जातं तर ते आहे प्रमुख माध्यम जे आहे त्यातलं ते आहे भाषा. म्हणून प्रत्येक ठिकाणी माणसे, प्रत्येक ठिकाणी त्यांची बोलली जाणारी भाषा वेगळी. भारतात हिंदी बोलतील किंवा ज्या प्रादेशिक भाषा आहेत त्या बोलतील, अमेरिकेत इंग्लिश बोलतील किंवा तिची स्थानिक दुसरी एखादी भाषा असेल ती बोलली जाईल. रशियामध्ये तसंच आहे, तिकडे जपानमध्ये जा <clears throat> किंवा इतर कोणत्याही देशामध्ये जा, तुम्हाला त्या त्या चीनमध्ये जा, कोणत्या त्या देशातली भाषा त्या त्या ठिकाणी ती बोलताना तुम्हाला दिसेल. म्हणजे माणूस हा एकमेकाशी संवाद साधतो, एकमेकाशी संपर्क साधतो आणि संपर्काचं माध्यम त्याचं कोणतं आहे तर ते भाषा आहे. आणि भाषा ही फक्त ध्वनींचा समूह नाही, फक्त स्वन नाही किंवा फक्त शब्द नाही, त्याला त्याचं एक वेगळं शास्त्र आहे आणि त्या शास्त्रानुसार तुम्ही जर गेलात तर तुम्हाला भाषेची रचना त्या त्या ठिकाणची लक्षात येते. म्हणून आपण अभ्यास करताना, जो भाषा विज्ञानाचा अभ्यास करताना पहिल्यांदा आपण ध्वनी अभ्यासला, नंतर स्वन अभ्यासला, नंतर स्वनिम, नंतर स्वनांतर अभ्यासली, नंतर रूपीम आणि नंतर रूपिकांतर अभ्यासली, जे किंवा वेगवेगळ्या रूपिका अभ्यासल्या, तर बद्ध रूपी, मुक्त रूपी वगैरे हे पण मागच्या ह्याच्यात आपण अभ्यासलं. मला सांगण्यास तात्पर्य हे, आणि आता आपण वाक्यावर आलोय. आपण सांगण्यास तात्पर्य माझं हे की आपण सूक्ष्माकडून, जे अतिसूक्ष्म होतं त्या सूक्ष्माकडून महान जे आहे त्याच्याकडे चाललेलं आहे, मोठं जे आहे त्याच्याकडे चाललंय, जे त्याचा सगळ्यात छोटा पार्ट अभ्यासला आणि नंतर जे मोठी गोष्ट आहे त्यातली ती अभ्यासायची, या अंगाने आपला अभ्यास चालू आहे. म्हणजे पहिल्यांदा एखाद्या गाडी आहे, ट्रक आहे एखादा, त्या ट्रकचा एक एक पार्ट, एक एक पार्ट, एक एक पार्ट सगळा अभ्यासला. नंतर तो एक एक जोडून कसा एक एक विभाग तयार होतो ते अभ्यासलं. नंतर संपूर्ण रचनेचा अभ्यास, म्हणजे ती ट्रक तुम्ही डोळ्यासमोर ठेवायची, नंतर त्या ट्रकचा अभ्यास ह्या पद्धतीने आला. म्हणजे पहिल्यांदा आपण ट्रक पाहिला, नंतर त्याचा एक एक पार्ट पाहिला, नंतर अगदी सूक्ष्माति सूक्ष्म, नंतर ते डिझाईनवरचं कार्य, नंतर अमकं तमकं बारीक बारीक पाहत नाही गेलो. सो उलटा प्रवास नाही केला, आपण चढत्या क्रमाने याचा अभ्यास करतोय. म्हणजे म्हणून पहिल्यांदा मी मगाशी म्हटलो, आपण ध्वनी अभ्यासला, नंतर स्वन अभ्यासला, नंतर स्वनिम अभ्यासला, नंतर रुपीमाच्या बाबतीत तेच केलं, पदांच्या बाबतीत तोच अभ्यास केला. सांगण्याचं तात्पर्य ही की आपण सूक्ष्माकडून महत्तेकडे आपण आपला प्रवास चालू केलेला आहे. आणि यातला प्रमुख घटक जो आहे तर तो प्रमुख घटक कोणता, तर या अभ्यास प्रक्रियेमध्ये प्रमुख घटक येतो तो म्हणजे वाक्य विचार. म्हणजे संदेशनाच्या दृष्टीने वाक्य विचार अतिशय महत्वाचा आहे. स्वनिमाने तयार झालेल्या शब्दांकडे वाक्याचा एक घटक म्हणून पाहिलं जातं त्या शब्दांकडे, पण अर्थपूर्ण एक फार महत्वाचं वाक्य हे लक्षात ठेवा, अर्थपूर्ण स्वनिमांची मालिका म्हणजे वाक्य अशी आपल्याला वाक्याची व्याख्या करता येईल. म्हणजे अर्थपूर्ण स्वनिम समुच्चयाचा व स्वनिमाच्या अंतर्गत येणाऱ्या रचनेचा विचार स्वनिम विचारात केला जातो. मग स्वनिम कसे एकत्र येतात, त्याचे नियम कोणते, याचा विचार येथे महत्वाचा असतो. म्हणजे केवळ अनेक रूपिम एकत्र येण्याने वाक्य तयार होत नाही. रूपिमे कोणत्या तरी नियमाने एकत्र येतात, त्याचं एक रचना सूत्र असतं, काही तत्व असतात आणि ही तत्व रूपिम समूहातून म्हणजेच वाक्यामधून आपल्याला सहजपणे स्पष्ट होताना दिसतात. पारंपरिक व्याकरणामध्ये जर आपण पाहिलं तर वाक्य ही कल्पना कर्ता कर्म क्रियापदाशी निगडीत असते. क्रियापद असणे म्हणजेच आख्यात प्रत्ययान्वित धातू वाक्यात असणे ही महत्वाची व्याकरणाची अट असलेली आपल्याला पाहायला येते. उदाहरणार्थ, सुलभा अभ्यास करता करता झोपी गेली आणि तिने सिनेमात सुंदर भूमिका केली. म्हणजे या वाक्यामध्ये दोन्ही पण झोपी गेली आणि केली ही क्रियापद आहे, परंतु वाक्य विचारात वाक्याचा विचार होतोच, परंतु करता करता झोपी गेली आणि सिनेमात सुंदर भूमिका केली इत्यादीच्या संदर्भात रचनांचाही वाक्य विचारात आपल्याला विचार करावा लागतो. याचा अर्थ एकापेक्षा अधिक रूपिम एकत्र जेव्हा येतात त्या नियमांचा विचार आपल्याला वाक्य विचारात करावा लागतो. एकापेक्षा जास्त रूपिम आणि असे ज्यावेळी एकत्र येतात तेव्हा त्याला पदबंध म्हणतात. म्हणून ज्ञानेश्वरीत एक सुंदर उमेद की पदबंध नागर जेथ रंगातील आंबेर जे साहित्यवाणे सुपर उजळाचे. पदबंध हा शब्द ज्ञानेश्वरीच्या पहिल्या अध्यायात अगदी प्रस्तावनेत आलेला आहे की पदबंध नागर, गणपतीचं वर्णन करताना. ह्या पदबंधांपासून एक रचना तयार होते, तिथून पुढे वाक्य तयार होतं. म्हणजे अशा रचनाचा एकापेक्षा अधिक शब्द असलेल्या रचनांचा विचार वाक्य विचारामध्ये आपल्याला करावा लागतो. म्हणून शब्दबंधांतून तयार केलेली सर्वात मोठी रचना, शब्दबंधातून तयार केलेली सर्वात मोठी रचना म्हणजे वाक्य होय. आणि या वाक्य रचनेचं घटक वाक्यांश, पदबंध आणि शब्द असे आहेत. म्हणून आपल्याला जर याचं चढत्या क्रमाने मांडणी करायची झाली वाक्याची, तर पहिल्यांदा काही आपण अभ्यास केलाय तो ध्वनी, नंतर अभ्यास केलाय तो स्वन, नंतर अभ्यास केलाय स्वनिम, नंतर रूपिका, नंतर येतो तो रूपिम, त्यानंतर येतो तो शब्द, त्यानंतर पदबंध म्हणजे शब्दबंध, आणि नंतर येते ती वाक्यरचना. म्हणजे इथपर्यंत आपल्याला जावं लागतं. म्हणजे वाक्यरचना ही शेवटची परिस्थिती. आणि याच्यात उलट जर विचार केला तर वाक्याकडून ध्वनीकडे जायचं म्हटलं तर पहिल्यांदा वाक्यरचना, दुसऱ्यांदा शब्दबंध, तिसऱ्यांदा शब्द, चौथ्यांदा तुम्हाला रूपिम, नंतर रूपिका, नंतर स्वनिम, नंतर स्वन आणि नंतर ध्वनी, असा उतरता क्रम घ्यावा लागतो. म्हणजे चॉम्स्की या भाषा वैज्ञानिकाने वाक्य विचाराला अधिक महत्व दिले. म्हणून चॉम्स्की आणि भाषा विज्ञान याचा विचार करताना आपल्याला <clears throat> या विवेचनामध्ये एक गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायची की रूपिम विचाराच्या पुढची पायरी म्हणजे वाक्य विचार होय. रूपिम विचाराच्या पुढची पायरी म्हणजे वाक्य विचार होय. म्हणून कोणतेही दोन रूपिम एकत्र येण्याने रचना तयार होते. या रचनेचे सर्वात मोठे छोटे रूप म्हणजे रूपिम असतं, तर मोठे रूप वाक्य असतं. वाक्यातलं सगळ्यात छोटं रूप कोणतं? रूपी, म्हणजे तो शब्द असतो, आणि मोठं वाक्य असतं. वाक्याचे विघटन पदबंधात होते, म्हणून पदबंधाचे विघटन शब्दात आणि शब्दाचे रूपिमांमध्ये अशा विघटनक्षम रूपांना रचना म्हणतात. रचनेचे विघटन ज्या घटकात होते त्यांना संघटक म्हणतात. यावरून असं म्हणता येईल की कोणतीही रचना संघटकांनी बनलेली असते. लहान रचना ही मोठ्या रचनेची संघटक असते. म्हणून रचना आणि संघटक ही अशी खालची आणि वरची पातळी याचा असते. खालची पातळी म्हणजे संघटक, तर वरची पातळी म्हणजे रचना असते.
म्हणून संघटक नुसता शब्दही असू शकतो. बऱ्याच वेळेस वाक्याचा संघटक हा नुसता शब्दही असू शकतो. ती लिहिते, तो लिहितो. या वाक्यात ती आणि तो, लिहिते, लिहितो हे फक्त शब्द आहेत तरी ते संघटक सुद्धा आहे. म्हणून ती अभ्यासात हुशार असल्यामुळे परीक्षेत पहिली आली. या वाक्याचं आता विभाजन करू आपण, विघटन करू. बघा तर कशी फोड करायची वाक्याची, तर ती हुशार असल्यामुळे, नंतर आणि परीक्षेत पहिली आली, असं दोन पदबंध वाक्याचे संघटक आहेत. या पदबंधाचे विघटन शब्द स्तरापर्यंत आपल्याला करता येते. जे अगदी प्रत्येक एक एक शब्द घेऊन पदबंधाचं विघटन तुम्हाला करता येऊ शकतं. आता मग रचनांचा स्तर, वाक्याचा स्तर कसा करायचा, तर ते म्हणजे अर्थपूर्ण विघटनक्षम रूप म्हणजे रचना. अर्थपूर्ण विघटनक्षम रूप म्हणजे रचना हे आपण पाहिलेले आहे. तर म्हणून रूपिमांनी तयार झालेला शब्द रचना असू शकतो. रूपिमांनी तयार झालेला शब्द रचना असू शकतो. रूपिमांचे विघटन होत नाही, म्हणून शब्दांचे विघटन रूपिम असते. म्हणून शब्दांच्या संघटनांचे स्तर ठरवता येतात आपल्याला. म्हणजे मुक्त रूपिम, मुक्त रूपिम कोणते वाक्यातले? रेखा, आंबा, ती, सांग इत्यादी. मग मुक्त काय बद्ध रूपिम कोणते? मुक्त रूपिम आणि बद्ध रूपिम असा काही करू. लोहार हा जर मुक्त रूपिम केला तर बद्ध रूपिम कोणते त्याच्यात? लोह अधिक आर. सुंदरता हा जर मुक्त रूपिम घेतला तर बद्ध रूपिम कोणते? सुंदर आणि ता. रेखाने, त्याच्यात रेखा आणि ने हे दोन बद्ध रूपिम आले. आंब्याच्या, आंब्याच्या तर आंबा आणि च्या हे दोन बद्ध रूपिम आले. मग बद्ध रूपिम मानवरून मुक्त रूपिम कसं तयार करायचं? अज्ञान, अज्ञ अधिक अ, अज्ञान, अज्ञान शब्द तो फोडायचा, अज्ञान, विजय, विजय असं. म्हणजे संघटनांचा विचार करताना रूपिम विचारात केला जातो. म्हणून त्याची पुढची रचना आहे, पुढची अवस्था आहे ती शब्दबंध. म्हणून कोणताही एक शब्द पाठोपाठ आल्याने शब्दबंध होत नाही.
एका पाठोपाठ आले, उदाहरणार्थ रेखा, आंबा, झाड इत्यादी, याला शब्दबंध नाही होणार. मग कोणतं? सुंदर रेखाने, आंब्याचे झाड, आंब्याच्या झाडाखाली, झाडाखाली नृत्य हे शब्दबंध आहेत. त्याला पदबंध आपण म्हटलेले आहे. काय याला म्हणायचं? पदबंध. इत्यादी शब्दसमूहांना पदबंध म्हटलं जातं. म्हणून शब्दसमूहातील शब्द एकमेकाशी विशिष्ट अर्थाने बांधले जातात तेव्हा त्याला शब्दबंध असे म्हणतात. वरील रचनेत स्थैर्य आणि बाह्य व स्थैर्य व बाह्य स्वातंत्र्य गृहीत असते. म्हणून या शब्दबंधातील शब्द एकमेकांशी विशिष्ट रचना तत्वानुसार जोडले जातात. म्हणून शब्दबंधाचे प्रकार कोणते? नाम शब्दबंध, जे MA मराठीच्या विद्यार्थ्यांनी इथं नाम आले. विशेष शब्दबंध, प्रचंड वेगाने फिरणारा विशेष शब्दबंध. क्रियाविशेषण, लिहित बसली होती, क्रिया आहे ना. क्रियापद शब्दबंध कोणतं? घराच्या पलीकडे शेजारी. म्हणून शब्दबंधाची रचना उपवाक्य आणि वाक्य यांचा विचार करता रूपदृष्ट्या त्यात काही फारसा फरक पडत नाही असं लक्षात येईल. म्हणून उपवाक्य रचनेच्या दृष्टीने वाक्यच असते, स्वतंत्रपणे कधी येत नाही. आणि संयुक्त वाक्यात आणि मिश्र वाक्यात ते संघटक म्हणून येत असते. म्हणून उपवाक्याची रचना वाक्यासारखीच असली तरी त्याच्या उच्चारणात फरक असतो. उच्चारण सुरावली अर्थबोधक असते. वाक्य ही या सर्वात मोठी रचना असते. म्हणून कोणत्याही मोठ्या रचनेचा घटक मात्र ते नसते. म्हणून वाक्याचे दोन प्रमुख घटक असतात, एक उद्देश्य आणि दुसरा आहे विधेय. असे वाक्याचे दोन हे असतात प्रमुख घटक. म्हणून उद्देश म्हणजे काय? विशेषणयुक्त नाम, सर्वनाम किंवा नाम इत्यादी नामबंध हे संघटक येतात. तर विधेयामध्ये क्रियापद, संयुक्त क्रियापद हे महत्वाचे घटक येतात. त्यात कर्म, पूरक, क्रिया, विशेषण हे घटक पण येत असतात. म्हणून ब्लूमफील्डने जी वाक्याची व्याख्या केली ती आपल्याला असे हे करता येईल की उच्चारणातील दुसऱ्या कोणत्याही मोठ्या रचनेचा भाग नसलेली रचना, उच्चारणातील दुसऱ्या कोणत्याही मोठ्या रचनेचा भाग नसलेली रचना म्हणजे वाक्य होय. पण हॅकेट नावाचा जो भाषा वैज्ञानिक आहे तो हीच व्याख्या कशी करतो?
तर रचनेत दुसऱ्या कोणत्याही मोठ्या व्याकरणिक रूपाचा भाग नसलेले, रचनेत दुसऱ्या कोणत्याही मोठ्या व्याकरणिक रूपाचा भाग नसलेले व्याकरणिक रूप, याला व्याकरणिक शब्द वापरलाय तो महत्वाचा आहे. व्याकरणिक रूप म्हणजे वाक्य होय. म्हणून वाक्यरचनांचे आपल्याला दोन प्रकार पाडता येतात. एक पहिला आहे अंतःपद प्रधान रचना, अंतःपद प्रधान रचना, आणि दुसरी आहे बाह्यपद प्रधान रचना. आता हे दोन वाक्याचे प्रमुख आपल्याला प्रकार पाडता येतात, वाक्यरचनेचे प्रकार पाडता येतात. कोणतं? अंतःपद प्रधान, दुसरं बाह्यपद प्रधान. अंतःपद म्हणजे जेव्हा रचनेचा प्रथमोपस्थित घटक संघटनातील एका संघटकाचा आदेश पूर्ण नसलेला असतो, आदेश संपूर्ण रचनेला होतो, तेव्हा ती रचना अंतःपद प्रधान रचना असते. अशा रचनेत एक घटक आणि एक संघटक प्रमुख असतात, म्हणून दोन्ही संघटक प्रमुख असतात. उदाहरणार्थ राम मंदिर, कृष्ण अर्जुन, काळा सावळा इत्यादी सामाजिक शब्दांचा अर्थ पदातून लक्षात येतो, म्हणून अशा रचनांना अंतःपद प्रधान रचना असं म्हणतात. म्हणून अंतःपद प्रधान रचना आणि बाह्यपद प्रधान रचना या रचना साधित शब्दातही आपल्याला दिसून येतात. आता हे जरा डिटेल आहे थोडस, तर ते आपण उद्याच्या पाठात पाहू. अंतःपद प्रधान रचना आणि बाह्यपद प्रधान रचना हे ज्याचे जे प्रकार वाक्य रचनेचे हे आपण उद्याच्या पाठात पाहू. सध्या इथंच थांबूयात.